दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच देवाचरणी प्रार्थना करते. आज आहे आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्येला दीप अमावस्या, दिव्यांची अमावस्या असेही म्हटले जाते. महाराष्ट्रामध्ये याला गटारी अमावस्या असेही म्हटले जाते. दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिंगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा दिवा हा मुख्य आधार आहे. आपण एक दिवा उजळला तर त्यातून हजारो दिवे उजळू शकतात. त्यामुळे दिव्याला वंशवृद्धीचे प्रतीक असेही मानले जाते. या प्रतीकाचे पूजन म्हणजेच दीपपूजन. दिवा लावल्याशिवाय कुठलीही पूजा साधना पूर्ण होत नाही. त्या दिव्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त होण्यासाठी हा एक दीपपूजनाचा दिवस असतो. मी माझे दीपपूजन कशा पद्धतीने केले, पूजनाची तयारी कशा पद्धतीने केली, पूजेसाठी लागणारे कणकेचे दिवे कशा पद्धतीने तयार केले याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग. आज दीप अमावस्या. सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करण्यात आली. घरातील जाळी जळमटं काढण्यात आली. त्यानंतर आंघोळ आटपून देवपूजेची तयारी करण्यात आली. सर्वात आधी देवघराची स्वच्छता करण्यात आली. देवांचे फोटो स्वच्छ पुसून घेण्यात आले. त्यानंतर घरातील सर्व दिवे एकत्रित करून त्यांना गरम पाण्यामध्ये भिजत घालून दिव्यांना स्वच्छ घासून पुसून लख्ख करण्यात आलं. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन केले. हळदीचे लेपन केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर मी इथे कणकेचे दिवे तयार करण्यासाठी गूळ घेतला आहे. आषाढी अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे खूप महत्त्व आहे. कणकेच्या दिव्यांशिवाय आषाढी अमावस्येचे दीपपूजन पूर्णच होत नाही. मी इथे अर्धी वाटी गूळ घेतला आहे. ते आपण एका पाण्यामध्ये गरम करून घेऊयात.
मी इथे गूळ पाण्यामध्ये मेल्ट करून घेतला आहे. त्यानंतर गुळाचे पाणी गाळून घेतलं. गुळाचे पाणी थंड झाल्यानंतर या गुळाच्या पाण्याने मी कणिक मळून घेणार आहे. एक वाटी गव्हाचे पीठ, चिमूटभर मीठ आणि हे गुळाचे पाणी वापरून मी कणिक मळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप वापरलेला आहे आणि आता मी या कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. मी आधी सर्व गोळे तयार करून घेतले आणि आता यांना दिव्याचा आकार देत आहे. आपल्याला हवा तसा आकार आपण दिव्यांना देऊ शकतो. मी दिव्याला याप्रमाणे आकार दिला आहे. मी सर्व दिवे तयार करून घेतले आहेत. आपण असेही दिवे वापरू शकतो, पण मी हे दिवे वाफवून घेणार आहे. मी एका कढईमध्ये पाणी ठेवून ते पाणी उकळून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यावरती ही चाळण ठेवली आहे आणि त्यावरती आता मी हे सर्व दिवे ठेवले आहेत आणि हे सर्व दिवे मी दहा मिनटं या पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे. पाच ते दहा मिनटं यावरती झाकण ठेवूयात. चला, दहा मिनटं झालेली आहेत, आपले दिवे तयार झाले. आता आपण हे दिवे काढून घेऊया.
खाली बस. पूजेची तयारी करण्याआधी सर्वात आधी मी उंबरठ्याची पूजा केली. कापूर, दालचिनी, लवंग, वेलदोडे या सर्वांचा धूप केला. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यानंतर कणकेचा दिवा लावला, हळद कुंकू वाहिलं आणि कणकेच्या दिव्याने उंबरठ्याची पूजा केली. दीपपूजनासाठी इथे मी चौरंग घेतला आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे. आता पूजेचे साहित्य बघूया. इथे घेतलेलं आहे गजरा, फुलं, खायची पानं, सुपारी, लाया, फुटाणे, गूळ, अक्षदा. आता चौरंगावरती अक्षदाने आपण दिव्यांसाठी आसन देऊयात, कारण दिवे अशीच खाली ठेवायचे नाहीत, त्यांना अक्षदांनी आसन द्यायचं आहे. अक्षदांची रास करून आपण दिव्यांसाठी आसन तयार करून घेतोय. आपण ज्याप्रमाणे दिव्यांची मांडणी करणार आहे त्याप्रमाणे इथे अक्षदांची रास करून आपण आसन तयार करून घेतलं आहे. दिव्यांना कधीही जमिनीवर ठेवायचं नाही. दिव्यांना नेहमी अक्षदा, तांदूळ यांचं आसन असावं किंवा फुलांचं आसन करून त्यावरती दिवे ठेवायचे असतात. चला आता मी अक्षदांची जी रास तयार केली आहे त्यावरती दिवे ठेवून घेतले आहेत. दिव्यांना मी इथे याप्रमाणे गजरे लावून छान असं सजवलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण देवाला सजवतो त्याप्रमाणेच दिव्याला सजवून घेतलं आहे.
दिव्यांची आरास तयार करून झालेली आहे. दिव्यांची मांडणी झालेली आहे. दीपपूजन करण्याआधी मी स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करून घेतली. दीपपूजन करण्यापूर्वी स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करून घ्यायची आहे, कारण दिव्याच्या स्वरूपात आपण अग्नितत्वाचं पूजन करत असतो, म्हणूनच आपल्याला गॅसची पंचोपचार पूजा करायची आहे. आपण रोज गॅसवरती अन्न शिजवत असतो आणि त्याच्याप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गॅसची पूजा करून घ्यायची आहे. इथे मी गॅससमोर रांगोळी काढली आहे. रांगोळीवरती हळद कुंकू वाहिलं थोडंसं.
बघ पूर्ण घे, मला पण घे.
आता गॅसची पूजा करून घेत आहे.
असं थांबू.
गॅसवरती मी हळद कुंकू वाहिलं. त्यानंतर गॅसला फूल फूल वाहिलं. त्यानंतर गॅसला कणकेच्या दिव्याने ओवाळून घेतलं. दीपपूजन करण्यापूर्वी मी श्री गणेशाची म्हणजे बाप्पांची स्थापना करून घेत आहे.
चौरंगावरती अक्षदांची रास करून मी सुपारी स्वरूप बाप्पांची स्थापना करत आहे. त्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून श्री गणेशाची म्हणजे बाप्पांची पूजा करून घेतली. सर्व दिव्यांना हळद कुंकू फुलं वाहून घेतली. बाप्पाला दुर्वा अर्पण केला. आघाड्याची पानं अर्पण केली.
तांदूळ तांदूळ टाक तिथे खाली.
सर्व दिवे प्रज्वलित करण्यात आले.
त्यानंतर धूप अगरबत्ती लावून प्रार्थना करण्यात आली. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांच्या पायाशी. त्यानंतर देवाची आरती करण्यात आली. त्यानंतर सर्व देवांना, दिव्यांना लाह्या, फुटाणे, गूळ याचा नैवेद्य दाखवण्यात आला. आरती म्हटल्यानंतर कणकेच्या दिव्यांनी देवांना आणि दिव्यांना ओवाळण्यात आले. देवांची आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर कणकेच्या दिव्यांनी तनिषला ओवाळून औक्षण करण्यात आले आणि देवाकडे प्रार्थना केली, या दिव्याप्रमाणे माझ्या मुलाचे भविष्य स्थिर आणि तेजोमय होऊ दे. या दिव्याप्रमाणे माझ्या मुलाचे भविष्य उजळून निघू दे. माझ्या घरातील प्रत्येक माणसाच्या मनातील नकारात्मक अंधार दूर होऊन प्रत्येकाचे मन या दिव्याप्रमाणे तेजोमय होऊ दे. आहोंनाही कणकेच्या दिव्याने ओवाळून औक्षण करण्यात आले. सर्व पूजाविधी झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेतला आणि या प्रकारे घरातील दीपपूजन संपन्न झाले.